तू इतकं दिलं आम्हा हे कधी सरावं, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सरावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जगभरात विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरी केली जाते. बाबासाहेबांच्या 134व्या जयंतीनिमित्त कामोठ्यातील स्वस्तिक कृष्णा युवा मित्र परिवार आणि आनंद हेरोळे ग्रुपच्या वतीने 15 फूट उंच बाबासाहेबांची भव्य प्रतिमा उभी करून त्याचे पूजन व अभिवादन केले. या निमित्ताने बाबासाहेबांच्या जीवन कार्यावर भाषणे, जयंतीनिमित्त घेतलेले सामाजिक संकल्प आणि संविधानाचे महत्त्व सांगणारे उपक्रम राबवले. या कार्यक्रमाला परिसरातील नागरिक, महिला वर्ग आणि तरुणांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली.